मित्र, सर्वात आधी आपल्या सर्वांचं मनापासून आभार. आम्ही 10 दिवसापूर्वी एक हाक दिली आणि त्या हाकेला आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला आणि या सरकारला जाग आणण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. त्यामुळे राज्य संघटनेच्या वतीनं मी आपल्या मनापासून हार्दिक आभार मानतो. मित्र, आपल्याला लढावं लागेल. या सरकारला काय मागितलं तुम्ही? कमिटी नेमा. मित्र, एका बाजूला तोडणी वाहतूक कामगारांचा करार संपला नव्हता, त्यांनी बोलून त्यांना सांगितलं 34% पगारवाढ घ्या. आपला करार संपून 5 महिने झाले, 4 वेळा पत्रव्यवहार केला, आमच्याशी चर्चा करा. ते पत्रव्यवहाराचा विचार करीना, कमिटी नेमीना, तुम्हाला पगारवाढ देईना. याचा अर्थ काय होतो? तुम्ही संघटित असून सुद्धा त्यांना वाटतं हे सगळे आमच्या खिशात आहेत. कारण आपण कारखान्यावरती काम करत असताना एका विचाराने दिला आणि व्यवस्थापनापर्यंत वागतो आणि त्याचा त्यांनी गैरअर्थ घेतलेला आहे. आणि म्हणून हा इशारा मोर्चा आपण या ठिकाणी यांना आयोजित केलेला आहे की बाबा अजून तरी डोळा उघडा. या सरकारला का मागितलं आपण? कमिटी करा. माझं त्याच्या पुढचं म्हणणं आहे, आता कमिटी करायची नाही सर. ज्याप्रमाणे 2 मिटिंगामध्ये तोडणी वाहतूकचा निर्णय करता, मग साखर कामगारांसाठी 6-6 महिने 10-10 महिने कमिटी कशाला पाहिजे, मिटिंगा कशाला पाहिजे? 2 मिटिंगामध्ये तुम्ही विषय संपवा. साधा सोपा गणित आहे. पण या सरकारला तुम्हाला खेळवायची सवय लावलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे काय या सरकारला तुम्हाला द्यायचं हो? सरकार पैसे द्यावं लागतंय. हे येड्याचं सरकार हे कुणीतरी सांगितलं आणि मी बसल्या बसल्या माझ्याही डोक्यात आलं, हे खरंच येड्याचं सरकार आहे. कारण जो मागत नाही, जो काम करीत नाही, त्याला सरकार म्हणतं घे पैसे, दर महिन्याला तुला घे पैसे. आणि आम्ही मात्र रक्ताचं पाणी करतोय, आमच्या कामाचा दाम मागतोय आणि घाम आवतोय आणि त्याचं आम्ही मेहनताना मागतोय, आमची पगार वाढ मागतोय आणि आमच्याकडे मात्र बघायला वेळ नाही. हे कोण करतं? येडे. आणि येड्याला काय करतात? तुम्हाला काय कळाला? काही हरकत नाही, खरंच येड्याचं सरकार आहे. आणि या सरकारला ठिकाणी आणावं लागेल. या सरकारच्या हातामध्ये फक्त 15 दिवस आहेत मित्र. आचारसंहितेच्या आतमध्ये त्यांनी आपला निकाल नाही घेतला, आपल्या मागण्याचा विचार नाही केला, तर आपल्याला रावकाकांनी सर्व मंडळींनी सांगितलं महत्वाची भूमिका घ्यावी लागेल. त्या भूमिकेत आपल्याला पुढे जावं लागेल. आणि ते जर नाही केलं तर त्यांना कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागेल. दोन तीन प्रश्न महत्वाचे आहेत. थकीत पगाराचा एक महत्वाचा विषय आहे. या राज्यामध्ये कायदा आहे का नाही कळत नाही. कायदा असं सांगतो, 7 तारीख झाली की तुमच्या खात्यावर पगार जमा झाला पाहिजे. आमचं साखर कामगार सांगतो, साहेब 10 महिने पगार थांबलेत, साहेब 7 महिने पगार नाहीयेत. अरे हे सरकार काय झोपलंय का? कामगार आयुक्त काय गोट्या खेळताय का? आणि साखर आयुक्त म्हणतात माझ्या हातात काही नाही. आता तुम्ही एवढ्या मोठ्या खुर्च्यात बसलाय, एवढ्या मोठ्या ऑफिसात बसलाय, तुमच्याकडे जर निर्णय क्षमता नसेल तर तुम्ही काय कामाचे? आणि म्हणून मित्र हो, रोजंदारीचा प्रश्न आपला महत्वाचा आहे. यांनी नवीन कंत्राटी पद्धत या ठिकाणी आणलेली आहे. या सगळ्या गोष्टी मोडीत काढायच्यात आपल्याला. आणि या मोडीत काढायच्या असतील तर आपलं संघटन महत्वाचं आहे, आपली एकी महत्वाची आहे, आपला एक विचार महत्वाचा आहे. आणि तुम्ही जर एक विचार ठेवला तर तुमच्या पदरात पगारवाढ पडेल. जर तुम्ही विचार ठेवला नाही तर आपल्याला भविष्यात पगारवाढ नाही, हा इशारा समजा माझा. कारण हे इतकं लबाड सरकार आहे. या सरकारमध्ये बसलेली माणसं साखर सम्राट आहेत. त्यांना माहिती आहे पगारवाढ सरकारला जरी द्यावं लागलं नाही तरी कारखान्यावर द्यावं लागेल. आणि म्हणून ते जेवढं तुम्हाला छळता येतील, जेवढं तुम्हाला दाबता येतील तेवढं दाबण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि म्हणून सांगतो मित्र हो, 15 दिवसामध्ये जर नाही यांनी निर्णय केला, 15 दिवसानंतर आचारसंहिता लागणार आहे. आणि आचारसंहितेमध्ये तिथून पुढे आपल्याला कामाला लागायचंय. काय काम करायचंय? मोठ्याने बोला, हिंमत असेल तर. येडाना पाडायचं. मोठ्याने बोला, मोठ्याने. येडाना पाडायचं. हा, आपल्या नादी लागला तर सोडायचं नाही. आणि आपल्या नादी लागायचं बसतंय. आणि नादी लागणारे जर आपल्या पदरात आपला घामाचा दाम देणार नसतील तर त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी आपल्याला रात्रीचा दिवस करावा लागेल, जीवाचं रान करावं लागेल. मित्र, तुमची फार मोठी ताकद आहे बरं का, विसरू नका. तुम्ही ठरवलं ना कुठलाही आमदार पाडू शकता. आणि हे सगळे तुम्हाला मदत नाही करीत ना तर काय करायचं ते आपण सगळ्यांनी ठरवूया. आणि इथून जाताना ते डोक्यात घ्या आता की आपल्याला पुढचं काम करायचंय. सरांनी सांगितलं, भोसले सरांनी, त्याच्या पुढचा मुद्दा, सरकार हे जाईल दुसरं येईल, सगळे एकमेकाचे भाऊ असतील, ते आले तरी काय लगेच बोलून घेणार नाही आणि म्हणणार नाही घ्या तुम्हाला 25%. तिथं बी आपल्याला झटावंच लागेल आणि ते जर झटावं लागणार असेल तर त्यासाठी आपल्याला ताकदीने उतरावं लागेल. ताकदीने उतरावं लागेल म्हणजे काय करावं लागेल? पुढच्या सीझनचा तुराडा आपल्या मागण्या मंजूर झाल्याशिवाय पेटवायचं नाही, या प्रकारचा निश्चय या ठिकाणी करूया, या प्रकारची भूमिका या ठिकाणी करूया. आणि हे तुम्हाला मान्य आहे का? मान्य असेल तर सगळ्यांनी हात वर करा. मंजूर. धन्यवाद. या ठिकाणी साखर आयुक्तांचे प्रतिनिधी साखर संचालक सोमर्षे साहेब आलेले आहेत. आपलं निवेदन त्यांना तुमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी देऊया आणि त्यांना सांगूया, या गोरगरीब साखर कामगारांचा विचार करा, यांच्या मागण्याचा विचार करा. आणि यानंतर आपण सर्वांनी जसे शांततेने आला, हा कार्यक्रम शांततेने केला, असा शांततेने परत घरी जा. हे मित्र, पावसाने सुद्धा तुम्हाला साथ दिली याची जाणीव ठेवा. आपण साहेबांना निवेदन स्वीकारू. धन्यवाद.
किती वाजले?
त्याचप्रमाणे या ठिकाणी विशेष आभार तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीने. पोलीस प्रशासनाने आपल्याला फार चांगल्या प्रकारचे सहकार्य केले, असं सहकार्य त्यांनी वरचेवर करावं अशा प्रकारचे त्यांचे मनापासून तुमच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी हे सर्व मंडळी या ठिकाणी आले, त्यांचा सुद्धा साखर कामगारांच्या वतीने मनापासून हार्दिक आभार मानतो.
निवेदन झालं कार्यक्रमच संपला.
धन्यवाद.
आता हलायचंच.
आयुक्त कोण आलं का? आयुक्तच असेल ना, प्रतिनिधी असेल.